आज पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे की महानगरपालिकेचे अधिकारी किती भ्रष्ट आहेत की गुरुदेव हॉटेलच्या स्टेशनचा हा जो डिवायडर आहे ह्याला हा कधी मी आयुष्यात इथं डिवायडर पाहिलेला नाही पण ह्या डिवायडरचा रंगरंगटी रंगर करून सोळा लाखाचं बिल काढलेलं आहे तसेच कल्याण डोंबिवली महापालिकेचे बिल्डर लॉबी म्हणजे एम सी एच आहे यांना पाच वर्षासाठी ह्या रस्त्यांच्या डिवायडरची देखभालीसाठी दिलेली आहे त्यांनी वर्षातनं दोन वे दोन वेळा धुवायचं आणि एक वेळा रंगरंगोटी करायची पण असं काही दिसत नाही तरीसुद्धा त्या रस्त्याच्या निविदा काढून त्या जे त्या त्यासुद्धा लाखो रुपये केले म्हणजे जवळजवळ पस्तीस ते चाळीस लाखाचा निधी भ्रष्टाचार केलेला आहे मी आयुक्त साहेबांना तुमच्या माध्यमातून सांगू इच्छितो की सदर अधिकारी वर्गावर क कारवाई झाली नाही आणि ठेकेदाराला जर काळ्या यादीत टाकलं नाही तर महाराष्ट्र नवनिर्वणा यांना ठोकल्याशिवाय राहणार नाही कसं आहे की यांना मलई कुठल्या बाजू मिळते ह्याच्याकडं फक्त स्मार्ट सिटी आहे हे स्वतः अधिकारी स्मार्ट म्हणजे यांची घरं स्मार्ट हॉटेल होण्यासाठी आणि यांच्या घरच्या तिजोऱ्या भरण्यासाठी हे काम चालू आहे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेबद्दल बोलायचं झालं था तर आज इथे हृदय हॉटेल ते स्टेशनपर्यंत जो डिवायडर गेल्या मला वाटतं तीन वर्षामध्ये बनवला त्याचं बिल काढलं आहे पण आज ता कायत या रस्त्याला कधीही दुभाजक नव्हते तसंच त्याच्या रंगरंगोटीचं पण बिल काढलं आहे आणि इथून तर तो रस्ता पूर्ण जो आहे कमिशनर बंगल्यापर्यंत रस्ता हा त्यांनी कॉन्ट्रॅक्टरला देखभाल दुरुस्तीसाठी दिला आहे आणि त्याच्यावर त्याचा ॲडव्हर्टाईज चालते परंतु आज ता काय त्याचं कुठलंही दोन वेळा त्यांनी धुवायचं आहे आणि संपूर्ण कलर करायचं आहे परंतु कुठल्याही प्रकारचं काम केलं जात नाही आणि जर तुम्ही महाल नगरपालिकेचं जर बघाल आजपर्यंत शेकडो अधिकारी भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या अँटी करप्शनच्या रेड पडल्या ते पकडले गेले परंतु कुठल्याही प्रकारची महापालिका कुठं सुधरताना दिसत नाही माझी या अशा भ्रष्टाचारी महापालिकेसाठी एक शासनाकडे एक मागणी आहे की मुख्यमंत्री महोदय आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांनी एक सनदी अधिकारी नेमून संपूर्ण कल्याण महानगरपालिके डोंबिवली महानगरपालिकेच्या भ्रष्टाचाराची एक चौकशी समिती नम्यावी आणि लवकरात लवकर अहवाल त्यांचा हे करून ज्या कोणी दोषी असतील त्यांच्यावर गुन्हा गुन्हे टाकाव्या आणि त्यांना आतमध्ये टाकावं ही एक मागणी करतो हा जो रोड आहे संतोष माता रोड ते पौर्णिमा टॉकीज इकडे यांनी बिल काढलेले आहेत तसेच गुरुदेव हॉटेल ते स्टेशन रोड या स्टेशन रोडमध्ये कुठेही डिवायडर नाही आणि जे संतोष माता रोड ते पौर्णिमा टॉकीज जे दिलेले आहेत ते, ते बिर्लर लॉबीला दोन हजार एकवीसला दिलेलं आहे की पाच वर्षाकरता देखरेखीसाठी आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की विकासकांना देताना ह्याच्यामध्ये नियममध्ये की वर्षातून दोन वेळा कलर करायचा एकदा कलर करायचा आणि दोन वेळा दुवाचे आणि ह्याच्यामध्ये महानगरपालिका कुठलाही मोबदला विकासकांना देणार नाही जर विकासकांचे कामं महानगरपालिकेचे ठेकेदार अधिकार करणार असतील तर मग हे पाच वर्षाकरता दिलं का